युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच यू पी I हा एक रिअल टाईम पेमेंट सिस्टम आहे. डिजिटल पेमेंटसाठी यू पी I आपल्या घरातून पैसे सहजपणे ट्रान्सफर करण्याची सोय पुरवत असून यासाठी आपण Paytm, PhonePe, Bhim, GooglePay यासारख्या कित्येक यू पी I supporting ॲपची आवश्यकता असते. खास म्हणजे यू पी I आपल्याला फक्त स्कॅनर, मोबाईल नंबर किंवा U P I I D यापैकी एक माहिती असेल तरी पैसे ट्रान्सफर करण्याची सोय पुरवतो. याच यू पी आयवरून सध्या खूप जास्त फ्रॉड सुरू आहेत. यू पी I वापरत असताना फसवणूक टाळण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. U P I payment system भारतात दोन हजार सोळा साली सुरू करण्यात आले. यू पी I system राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच एन पी सी आयद्वारा चालवले जाते. लहान मोठ्या पैशांसाठी लोक यू पी I वापरत आहेत. याच सोबत फसवणूक करणाऱ्यांनी यू पी I वापरून लोकांची फसवणूक करायला सुरुवात केली आहे. आपण यू पी I फसवणुकीपासून कसे वाचू शकतो हे जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमच्या जवळच्या व्यक्तीला पैसे पाठवताना विशेष काळजी घ्या. त्या व्यक्तीचा U P I I D बरोबर आहे का ते तपासून पहा. त्या व्यक्तीकडून क्यू आर कोड घ्या, त्यानंतरच पेमेंट करा. त्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही. तसेच अज्ञात मोबाईल नंबर आणि वापरकर्त्यांपासून सावध राहा. यू पी I मार्फत पैसे मिळवण्याच्या लालसेत तुमचा यू पी I pin कोणाशीही शेअर करू नका. कोणत्याही अज्ञात पेमेंट विनंतीला स्वीकारू नका. कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत देखील आपला U P I pin share करू नका. तसेच क्यू आर कोडद्वारे पेमेंट करताना सर्वप्रथम सर्व तपशील तपासा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे मिळवताना तुम्हाला तुमचा यू पी I pin टाकण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा. तसेच तुमचा यू पी I pin नियमितपणे बदला. त्याचबरोबर यू पी I ट्रान्झॅक्शनसाठी सार्वजनिक वायफाय नेटवर्कचा वापर करणे टाळा, कारण यामुळे हॅकर्सना संवेदनशील डाटा मिळवणे सोपे जाते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदाच गुगल पे नाहीतर फोनपे वापरायचे असेल तर हे U P I apps download करण्यासाठी फक्त प्ले स्टोअरसारख्या विश्वासू प्लॅटफॉर्मचा वापर करा. इतर कोणत्याही थर्ड पार्टी वेबसाईटचा वापर करू नका. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.